मालेगाव नाशिक येथील बनावट जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याचा तपास जसा जसा पुढे सरकतोय तसतसं अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. सरकारी अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, क्लर्क, एजंट, दलाल यांनी एकत्र येत मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना नागरिकत्व मिळवून दिल्याचा आरोप होतोय. या महाभागांनी बनावट जन्म प्रमाणपत्रांचा वापर करून विदेशी घुसखोरांना भारतीय नागरिकत्व, सरकारी योजना, मतदानाचा अधिकार आणि इतर आर्थिक लाभ मिळवून दिला. या प्रकरणात गेल्या 4 महिन्यांपासून जवळपास 60 जण नाशिकच्या तुरुंगात बंद आहेत. यामध्ये अनेक सरकारी अधिकारी आणि कर्मचारी देखील सहभागी आहेत. या घोटाळ्याचा व्याप पाहिला तर लक्षात येईल की आतापर्यंत तब्बल 3977 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आले आहेत. महापालिकेच्या अजून 2 अधिकाऱ्यांना या संदर्भात अटक करण्यात आली आहे, ज्यामुळे या प्रकरणातील गुन्हेगारांची संख्याही वाढली आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षांत मालेगावमध्ये तब्बल 3127 बनावट जन्म प्रमाणपत्र आणि अशाच एका प्रकरणात अजून 1044 प्रमाणपत्र बनावट कागदपत्रांच्या आधारे जारी करण्यात आले. या प्रमाणपत्रांचा वापर करून 40 जणांनी पासपोर्टही मिळवला आहे. यात अजूनही 217 जण फरार आहेत. कागदपत्रांमध्ये तहसीलदारांचे बनावट आदेशपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्रांचा या सर्व याच्यात समावेश आहे. हा सर्व प्रकार मालेगाव नाशिक जिल्ह्यातील महापालिका आणि तहसील कार्यालयात घडलाय. ऑगस्ट 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत हा घोटाळा मोठ्या प्रमाणावर फोफावला होता. तक्रारी नोंदवल्या गेल्या आणि चौकशी सुरू झाली तेव्हा या प्रकरणात जन्म प्रमाणपत्राच्या आधारे passport, Aadhaar card, ration card, शाळांमध्ये मुलांना प्रवेश, नोकरी आणि मालमत्ता हक्क मिळवता येतो. त्यामुळे हे प्रमाणपत्र या घुसखोरांसाठी एक सोनेरी तिकीट ठरलं होतं. हा घोटाळा नेमका कसा घडला हेही तितकंच धक्कादायक आहे. मोठ्या प्रमाणावर बनावट शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र तयार करण्यात आले. या कागदपत्रांवर तहसीलदारांचे बनावट शिक्के, सही, क्रमांक लावले गेले. अर्जदारांनी जन्म नोंदणीसाठी अर्ज केला. जन्म किंवा मृत्यूची नोंद वेळेत न झाल्यास तहसीलदारांच्या आदेशानं प्रमाणपत्र मिळू शकतं. याचाच फायदा घेत या प्रक्रियेत एजंट, अधिकारी यांनी संगनमतानं बनावट कागदपत्र स्वीकारली आणि प्रमाणपत्र जारी केलं. संगणकीकरणाचा गैरवापर करत ऑनलाईन अर्ज, डिजिटल सिग्नेचर आणि बनावट ईमेल आयडींचा याच्यात वापर करून प्रक्रिया जलद करण्यात आली. एजंटच्या खात्यात UPI द्वारे किंवा रोख स्वरूपात लाच घेतली गेली आणि ती रक्कम पुढे अधिकाऱ्यांना दिली जात होती. या घोटाळ्यामुळे मालेगावमध्ये नागरिकत्व देण्याची फॅक्टरीच उभी राहिली की काय अशी अवस्था झाली होती. हजारो बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना भारतीय नागरिकत्व मिळालं असल्याची भीती व्यक्त होत आहे. प्रशासनानं 3000हून अधिक प्रमाणपत्रे सध्या रद्द केली आहेत. अनेकांना नोटीसही पाठवल्या आणि SIT चौकशीही सुरू केली आहे. बनावट प्रमाणपत्रामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झालाय असं अनेक तज्ज्ञ सांगतात. राजकीय पक्षांनी या प्रकरणाची CBI चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. मात्र स्थानिक अल्पसंख्याक जे संघटना आहेत त्यांनी या चौकशीला विरोध केलाय. त्यांचं म्हणणं आहे की यात निर्दोष नागरिकांना नाहक त्रास होईल.
मालेगावच्या या घोटाळ्यानं देशाच्या सुरक्षेवरच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलं. बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून घुसखोरांना नागरिकत्व मिळवून देणारं हे केंद्र कधी, कसं आणि कोणाच्या संगनमतानं उभं राहिलं याचा आता पोलीस सखोल तपास करत आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.